माझे रसिक मित्र हो, तुम्ही सर्वजण कसे आहात? सर्वजण चांगलेच असणार आहात अशी अपेक्षा ठेवूया. आपण आज थोडेसे जीवन या जीवनाच्या काही गोष्टीवर चर्चा करूया किंवा काही मुद्दे मांडूया. तर जीवन नैसर्गिक आहे. जीवनातील नैसर्गिकता जीवनाला सुंदर आणि आनंददायी बनवते. आपण कधीच असा विचार करू नये की जीवन हे ओझे आहे. जीवन हे वरदान आहे. जीवन हे परमे परमेश्वराकडून मिळालेली देणगी आहे. जेव्हा आपल्याला अमूल्य जीवन प्रदान करण्यात आले तेव्हा जीवनात आवश्यक गोष्टी आपल्याला पुरवल्या. जेव्हा कोणाची आपण जबाबदारी घेतो तेव्हा आपल्याला त्याचे मालक आपणच आहोत असे वाटायला लागते. तेव्हा आपण जीवन अवघड आणि दुसह्य करून टाकतो. आपण आपला जीवनातील दृष्टिकोन बदलला पाहिजे. जीवन पूर्णपणे आनंदात जगण्यासाठी दिले आहे. जीवन आनंदाने आणि शांतीपूर्ण शांतीने परिपूर्ण आहे. आपल्या चुकीच्या कल्पना, असे असंख्य इच्छा, अकारण मागण्या, सुस्त आणि अळशी वृत्तीमुळे जीवन गुंतागुंतीचे बनते आणि कुठेतरी कुठल्या तरी गोष्टीत गुंतून राहते. जेव्हा आपण जीवनामध्ये जीवनाचे मूल्य ठरवतो, आपल्या जीवनाची महानता समजून घेतो, तेव्हा आपल्यामध्ये दुसऱ्यांच्या जीवनाकरता देखील अशाच भावना जागृत होतात. फक्त माणसासाठीच नाही, परंतु जगातील दुसऱ्यांच्या जीवाकरता देखील जीवनाविषयी आपले चांगले मत किंवा चांगला दृष्टिकोन असला पाहिजे. तेव्हा जीवनात रस किंवा जिवंतपण निर्माण होतो, उदत्तापण उदात्तपणा येतो. तेथे आवेश, उत्साह, रचनात्मकता आणि उद्योगी स्वभाव निर्माण होतो. रचनात्मक, साहसी आणि जीवनाबद्दल पूर्ण समर्पित भाव अपेक्षेपेक्षा जास्त यशस्वी होतो. समर्पित भाव, त्याग, कठोर मेहनत आणि दुसऱ्यांना सुखी करण्याच्या चांगल्या उद्देशाने केलेले केलेली सेवा हा मूलमंत्र सुखी जीवनाचा आहे. सदैव श्रेष्ठ आणि जगातील उच्चस्थानी राहणारा परमेश्वर अशा लोकांच्या बरोबर म्हणजे सदैव राहतो आणि अशांचा तो साथीदार बनतो. म्हणून नेहमीच चांगले जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि या अशा चांगल्या लोकांचे जीवन प्रार्थनेने संपन्न आणि त्यांचं लक्ष असतं मानवतेची सेवा करणं. जीवनाला कधीच कंटाळू नये. संपूर्ण जीवन जगावे. जेव्हा हे जग सोडून जाल तेव्हा आपला महानताचा महानतेचा वारसा नक्कीच मागे साडू सोडून जाता आला पाहिजे.
जेव्हा आपण सूर्योदय, सूर्यास्त, चंद्र आणि तारे, फळे, फुले, धबधबा, निसर्ग हे सगळं पाहतो, त्यात उत्कृष्टपणा, सुंदरता हे सगळं असतं. म्हणून ते पाहण्यामध्ये आपल्याला आनंद मिळतो. आपण हे फक्त बघत नाही, तर या प्रक्रियेमधून शिकतही असतो. उत्तमपणा हा नैसर्गिक स्वभाव आहे. असे म्हटले जाते, जेथे उत्कृष्टपणा असतो तेथे जीवन प्रवाहित होत असते. पण जीवनाचा प्रवाह सध्या क्रोधाचे, मोहाचे, स्वार्थपणाचे, लोभ, काम, द्वेष, ईर्ष्या, अभिमान, अहंकार अशा विचाराने बंदिस्त झाला आहे. तेव्हा आपल्याला समजले आहे की विकार हा जीवनाचा प्रवाह खंडित करतात. तेव्हा हे अडथळे, हे विकार आपण जीवनातून दूर क दूर करायला पाहिजे. आणि सर्व आपल्या अंतर्गत आहे चांगले गुण, चांगल्या गोष्टी, त्याचा आपण ध्यास घेतला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. जेव्हा आपण निसर्गातील सुंदरतेची प्रशंसा करू शकतो, तर आपल्या स्वत स्वतःच्या आतल्या सुंदरतेची, अंतर्गुणाची, अंतर्मनाची का करू शकत नाही? त्यामुळे आपण आधी समजून घ्यायला हवे की आप आपण गुणांचे स्वरूप आहोत. आपल्यात खूप सारे गुण आहेत आणि ही सुंदर सुंदर गुण हीच फुले आहेत, हीच आयुष्यभर आपल्याला सुगंध पसरविणार आहेत. मधुरता, उत्साहितता, अंतर्मुखता, धैर्यता, प्रेम, सहनशक्ती, नम्रपणा, प्रामाणिकपणा, म मैत्री मैत्री सगळ्यांना मदत करणे, तसेच अनेक गुणाचं भंडार हे आपल्यामध्ये आहे. तेव्हा जीवनाचा योग्य प्रवाह सुरू करण्यासाठी आणि आपल्या समस्या दूर करण्यासाठी अंतर्गत आणि बाह्य समस्या या सगळ्या गोष्टीसाठी आंतरिक गुणांचा, शक्तींचा उपयोग केला पाहिजे. आणि यासाठी मेडिटेशन केले पाहिजे, परमात्म्याशी योग लावला पाहिजे आणि हे गुण किंवा शक्ती आणखीन जास्त वृद्धिगत केल्या पाहिजे. आणि त्यामुळे आपण चांगल्या पद्धतीने चांगले जीवन जगू शकतो. आपल्यावर तसेच सर्वांवर आपण प्रेम करू शकतो आणि जीवनाचा आनंद अगदी छान पद्धतीने घेऊ शकतो. सुखी समाधानी जीवन जगण्याचा हा एक मूलमंत्र आहे. धन्यवाद.